पुण्यातील रहिवासी असणाऱ्या तरुणीची बंगळुरूमध्ये हत्या झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. IT कंपनीत काम करणाऱ्या पतीनेच पत्नीची निर्घृण हत्या केली आहे. हत्येनंतर आरोपीनं पीडितेचा मृतदेह एका सुटकेसमध्ये भरून ठेवला होता. यानंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाला. पण हत्येनंतर अवघ्या 24 तासात पोलिसांनी पुण्याजवळून आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. आरोपीला आता बंगळुरूला आणलं जात आहे. गौरी खेडेकर असं हत्या झालेल्या तरुणीचं नाव आहे. तिचा 2 वर्षांपूर्वी आरोपी राकेश राजेंद्र खेडेकर याच्याशी विवाह झाला होता. महिनाभरापूर्वी दोघंही बंगळुरूला शिफ्ट झाले होते. मात्र महिनाभरात आरोपी राकेशनं पत्नीला भयंकर मृत्यू दिला आहे. आरोपीनं बुधवारी रात्री गौरीची निर्घृण हत्या केली. यानंतर तिच्या शरीराचे तुकडे करून सुटकेसमध्ये भरल्याचं सांगितलं जात आहे. मात्र मृतदेहाचे खरंच तुकडे केले होते का, याला पोलिसांनी अद्याप दुजोरा दिलेला नाहीये. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी राकेश आणि गौरी यांच्यात किरकोळ कारणावरून अनेकदा वाद होत होते. बुधवारी रात्री जेवण करत असताना दोघांमध्ये पुन्हा वाद झाला. हा वाद विकोपाला गेल्यानंतर पत्नी गौरीनं आधी राकेशला मारलं. यानंतर संतापलेल्या राकेशनं किचनमधील चाकू घेऊन गौरीवर हल्ला केला. त्याने 3 वार करत गौरीला रक्ताच्या थारोळ्यात पाडलं. यानंतर तिचा गळा चिरल्याचं सांगितलं जात आहे.